खंडोबा रायाचे रायाचे पालखी. नमस्कार, व्हिडिओ आवडला तर चांगलं अभिनंदन. ए खंडोबा रायाचे रायाचे पालखी निघली जेजुरीला. खंडोबा रायाचे रायाचे पालखी निघली जेजुरीला. पालखी निघली जेजुरीला खराबाई वरे. पालखी निघली जेजुरीला कराबाई वरे, कराबाई वरे खंडेरावाची पालखी, कराबाई वरे खंडेरावाचे पालखी. खंडोबरायाचे रायाचे पालखी निघली जेजुरीला. ए दांडी पुनवाला रे आमुषा पौर्णिमाला, दांडी पुनवाला रे आमुषा पौर्णिमाला. शिव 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 खंडेराव नाम. जय मल्हार, जय खंडेराव, जय कर्ता-करविता.